अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आज मी तुमच्यासाठी नवीन स्वामी संदेश घेऊन आली आहे. तर व्हिडिओ स्किप न करता स्वामी संदेश पूर्ण ऐका. संदेश ऐकून तुमचं जीवन 100% पूर्णपणे बदलून जाईल. रात्री झोपी जाताना तुम्हाला जो विश्वास असतो की उद्याचा सूर्योदय मी पाहणार आहे, किंवा त्यापेक्षा जास्त विश्वास सद्गुरू वचनावर, त्यांनी दिलेल्या नामावर आणि सांगितलेल्या उपासनेच्या शक्तीवर ठेवायला हवा. विश्वास हा तोंडाने बोलून सिद्ध होत नाही, तर प्रसंग पडला असता त्या विश्वासाच्या जोरावर तुम्ही आलेल्या प्रसंगाला किती धीराने तोंड देता यावरून तो विश्वास दिसून येतो. दररोज थोडा थोडा अभ्यास करणाऱ्या मुलाला परीक्षेची भीती वाटत नाही. रात्री जागून अभ्यास देखील करावा लागत नाही. थोडीशी जास्त तयारी करून तो परीक्षा उत्तम रीतीने पास होतो. तसेच दररोज थोडी थोडी नेमाने उपासना करणाऱ्या सद्गुरू दासाला कठीण प्रसंगाची भीती वाटत नाही. थोडी जास्त उपासना करून तो त्या प्रसंगातून निभावून बाहेर येतो. मुळात संकटाला माहीत असतं की यांच्याकडे जाऊन काहीच उपयोग नाही, तयारीचा हा दास आहे. त्यामुळे नित्यनियमाने उपासना करणाऱ्या दासाच्या आजूबाजूला देखील फिरकत नाहीत. स्वामी भक्तांनो, तुमच्यासमोर 2 अंक आहेत, त्यापैकी तुम्हाला एका अंकाला स्पर्श करायचा आहे आणि आजचा स्वामी संदेश तुम्हाला जाणून घ्यायचा आहे. स्वामींच्या आशीर्वादाने तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या स्वामी संदेशला सुरुवात करते. स्वामी भक्तांनो, आशा करते की तुम्ही एका अंकाला स्पर्श केला आहे. तर हा संदेश त्या भक्तांसाठी ज्यांनी 9 नंबरच्या अंकाला स्पर्श केला आहे. स्वामी महाराज अशा भक्तांना सांगत आहेत की बाळा, भूतकाळामध्ये जे तुझ्यासोबत झालं आहे त्याचा जर विचार तू करत राहिलास तर तुझ्या आयुष्यात फक्त दुःखच येणार आहे आणि तुझ्या डोळ्यामध्ये फक्त पाणीच येणार आहे, तुला आनंद हा मिळणार नाही. म्हणून तू भूतकाळातून बाहेर निघ आणि वर्तमानात जग. भविष्यामध्ये काय होणार आहे याची चिंता आमच्यावर सोडून दे. आज जे तुझ्याकडे आहे त्याचा विचार कर आणि वर्तमानात जीवन जग. वर्तमानात तू जीवन जगलास आणि तुझ्याकडे जे आहे त्यामध्ये जर तू आनंद मानलास तर तुझं आयुष्य अगदी आनंदी होईल. आमच्यावर विश्वास ठेव. जसं दिसतं तसं जग नसतं, म्हणूनच जग फसतं असं म्हणतात, ते अगदी खरंच आहे. आपल्या नातेवाईकांचे सुद्धा तसेच असते. समोरून आपलं भलं व्हावं असं म्हणणारे आपले नातेवाईक मागून आपली कशी वाट लागते या प्रयत्नात असतात. तुमच्या घरात कधी भांडणे, वाद विवाद होत असतील तर ते मिटवण्यापेक्षा वाढवण्याचे काम हीच लोक करत असतात. तुमच्या प्रत्येक प्रगतीला आणि यशाला कशी नजर लावायची हे यांना चांगलंच ठाऊक असते. आपल्या घरामध्ये काही वाईट घडलं तर सर्वप्रथम हेच लोक आनंद साजरा करतात. बऱ्याचदा असं होतं की आपल्या नातेवाईकापेक्षा परके लोक आपल्या वाईट प्रसंगामध्ये मदतीला 100% धावून येतात, आपल्याला सावरून घेतात. अशा वेळी आपल्याला जवळची वाटणारी माणसं ही फक्त गंमत बघत असतात.
म्हणून अशा लोकांच्या संपर्कात न राहता आपण आपली प्रगती करायला हवी, कारण असे लोक मानसिकदृष्ट्या आजारी असतात. बघा, तुम्हाला माझं म्हणणं पटतंय का? नक्कीच विचार करा. स्वामी म्हणतात, बाळा, दुसऱ्यांदा गरम केलेला चहा आणि तडजोड केलेलं नातं दोन्हीमध्ये पूर्वीसारखं गोडवा हा उरत नाही. स्वार्थी जगामध्ये कोणी कोणाला साथ देत नाही. इथं स्वतःच लढावं लागते आणि स्वतःच सावरावं सुद्धा लागते. आदर पैशाचा असतो, माणसाचा नाही. जर कोणी तुम्हाला विचारलं तुम्ही काय करता, तर समजून जा की समोरच्या माणसाला हे जाणून घ्यायचं आहे की तुम्ही किती कमावत आहेत, यावर तुम्हाला ते किती आदर द्यायचा आहे हे ठरवणं त्यांना सोपे जाते. आपण आपले संपूर्ण आयुष्य वस्तू खरेदी करण्यात किंवा इच्छा पूर्ण करण्यात घालवतो आणि नंतर शांततेच्या शोधात फिरत बसतो. माणसं जपायला काहीच अडचण नाही, पण माणसंसुद्धा त्या हिशोबाची असली पाहिजेत. समोरच्या व्यक्तीला गरज नसेल तर आपणही नातं ओढून ताणून निभवण्यात काहीच अर्थ नसतो. आता हा संदेश त्या भक्तांसाठी ज्यांनी 10 नंबरच्या अंकाला स्पर्श केला आहे. स्वामी महाराज म्हणतात, जिथे घरच्या लक्ष्मीला मान सन्मान दिला जातो तिथे काहीच कमी पडत नाही. स्वस्थ शरीर, शांत मन आणि प्रेमाने भरलेलं घर या गोष्टी कोणत्याही बाजारात विकत मिळत नाही, त्या फक्त कमवाव्या लागतात. काही लोक करणीला घाबरतात, निंबाला घाबरतात, धमकीला घाबरतात. जर आयुष्यात वाईट होणारच असेल तर ते कोणीच टाळू शकत नाही. माता देवकीला जेलमध्ये राहावं लागलं, सुदामाला गरिबी भोगावी लागली, भगवंताच्या जवळच्या माणसांनासुद्धा एवढं दुःख भोगावं लागलं तर आपण कोण आहोत? पत्नीला आपल्या पतीला त्यांच्या कामात मदत करण्यात आनंद मिळतो आणि त्यांच्या खांद्याला खांदा लावून कुटुंब चालवण्याचा अभिमान वाटतो. विस्कटलेल्या आयुष्याला गोळा करण्याच्या नादात कधीकधी आपलं संपूर्ण आयुष्य हे निघून जातं. हक्क तिथंच दाखवायचा आहे जिथं आपल्या शब्दाला मान आहे आणि आपल्या असण्याची त्यांना जाणीव असेल. आयुष्यात काही व्यक्ती खूप खास असतात, त्यांच्या सहवासात कायम राहावंसं वाटतं, पण त्यांना मात्र आपल्यासाठी वेळच नसतो. जिथे मनासारखं राहता येत नाही ते घर नसतं आणि ज्यांच्यासमोर आपल्याला हक्काने बोलता येत नाही ते आपले नसतात. कोणाच्या बोलण्याने तुटून जायचं नसतं आणि कोणाच्या बोलण्याने झुरतही बसायचं नसतं. आपलं आयुष्य आपण थाटात जगायचं असतं. ज्याला आवडेल तो कौतुक करेल आणि ज्याला नाही आवडणार ते नाही करणार, ते जळत बसतील. आपल्या जवळच्या लोकांसोबत कधीच गेम खेळू नका. चुकून जर जिंकला तर खूप काही गमवावे लागेल. बाळा, आजच्या दिवसापेक्षा उद्याचा दिवस नक्कीच चांगला असेल ही आशा सुटत नाही, म्हणूनच आपण जगत असतो जीवनामध्ये.
जीवनामध्ये आशावादी माणूस नेहमी हा सुखी आणि आनंदी असतो. जी गोष्ट आपली कधीच नव्हती त्या गोष्टीचा जास्त विचार करत बसायचा नाही. सापडलं होतं परत हरवलं म्हणून तिथल्या तिथंच विषय सोडून द्यायचा असतं आणि पुढं चालायचं असतं. यालाच तर जीवन म्हणतात. प्रत्येक नात्याचे स्ट्रगल हे वेगळं असतं. तुम्हाला तुमच्या नात्याचा वेगळेपणा हे शोधता आणि जपता यायला हवा. कोणताही व्यक्ती वाईट स्वभावाचा नसतो. आपले विचार त्याच्याशी न पटल्याने आपल्याला तो वाईट वाटायला लागतो. शरीराला बिघडणारे अन्न, मनाला बिघडणारे विचार आणि मनस्थिती बिघडवणारे लोक यांच्यापासून नेहमी लांबच राहणं हे चांगलं असतं. कधीकधी आपण त्या लोकांचा जास्त विचार करतो, त्या लोकांचा विचार करण्यात वेळ वाया घालवतो जे आपल्याबद्दल एक सेकंदही विचार करत नाही. दिलेल्या प्रत्येक गिफ्टमध्ये वस्तूच असली पाहिजे असं नाही. दिलेल्या प्रत्येक गिफ्टमध्ये वस्तूच असली पाहिजे असं नाही. कधीकधी प्रेम, आपुलकी, काळजी, आदर आणि मानसन्मान हे सुद्धा आपलं चांगलं गिफ्ट आहे. कधी ना कधी आपण इतरांसाठी एक आठवण बनवून राहणार आहोत, म्हणून आपली आठवण चांगली असेल यासाठी प्रयत्न करा. मदतीचा रिचार्ज मारायला माणूस आपल्याकडे तेव्हाच येतो जेव्हा आपल्याकडे सुद्धा माणुसकीचा बॅलन्स पुरेसा असतो. आयुष्यात पुढे जाण्यासाठी उशीर झाला म्हणजे आपण हरणार असं नाही. अनेकदा उशीर झाल्यामुळेच वेग दुप्पट होतो, परंतु दरवेळेस उशीर करू नये. चेहऱ्याच्या मागचा चेहरा दिसला की माणूस एकतर खूप जवळचा होतो, नाहीतर कायमचा दुरावतो. भावना मनामध्ये जमा करून ठेवण्यापेक्षा, त्या मनामध्ये साठवून ठेवण्यापेक्षा एखादी गोष्ट आपल्या मनाला जर लागत असेल तर ती गोष्ट व्यक्त करणे अतिउत्तम आहे. कारण आपण जर आपल्या मनातील समोरच्या व्यक्तीला जर बोललंच नाही तर त्याला ते कसं समजेल? आणि आपण न बोलण्यामुळे असं बऱ्याच वेळा होतं की गैरसमज माणसाचे वाढतात आणि त्यामध्ये नात्यामध्ये दुरावा निर्माण होतो. जे आपले नाही त्याच्यावर कधीच हक्क सांगू नये आणि जो समजू शकत नाही त्याच्याकडे कधीही दुःख व्यक्त करू नये. तुमच्या कर्मामुळे जर एखाद्याचं भलं होत असेल तर ते कर्म एखाद्या वरदानापेक्षा कमी नाही. समोरच्या व्यक्तीने दिलेल्या भेटवस्तूपेक्षा त्यांनी दिलेली वेळ ही जास्त अविस्मरणीय असते. कारण दिलेली भेटवस्तू कधीही हरवू तुटू शकते, परंतु एखाद्या व्यक्तीने दिलेली वेळ, मिळालेल्या आठवणी कायम स्मरणात राहतात. आशा करते की हे सुंदर विचार तुम्हाला आवडले असेल. असे सुंदर विचार ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर चला मग भेटूया नवीन संदेशासोबत, सुविचारासोबत. स्वामी तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजचा स्वामी संदेश मी इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. संदेश संपूर्ण ऐकल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.